तामसा येथील विविध कार्यकारी सेवा सहकारी सोसायटीच्या चेअरमनपदी नामदेवराव बाऊलकर यांची बिनविरोध निवड. HADGAON तालुक्यातील तामसा येथील विविध कार्यकारी सेवा सहकारी सोसायटीच्या चेअरमनपदी सेवानिवृत्त शिक्षक नामदेवराव बाऊलकर यांची बिनविरोध निवड करण्यात आली असून संस्थेच्या कार्यालयात ही निवड प्रक्रिया पार पडली. यावेळी चेअरमन पदासाठी एकच अर्ज आल्याने ही निवड बिनविरोध झाल्याचे निवडणूक निर्णय अधिकारी एस गल्लेवार यांनी जाहीर केले. तामसा येथील विविध कार्यकारी सेवा सहकारी सोसायटीचे चेअरमन रंगराव मुगे यांची बिनविरोध निवड झाली होती. त्यांचे निधन झाल्याने चेअरमन पद रिक्त झाले होते. झालेल्या रिक्त पदाची दिनांक जानेवारी 16 रोजी गुरुवारी निवड प्रक्रिया पार पडली आहे. सोसायटीचे चेअरमन पद रिक्त झालेल्या जागी निवड करण्यासाठी सोसायटीच्या सर्व संचालक मंडळाची सभा बोलविण्यात आली होती. यामध्ये चेअरमन पदासाठी नामदेवराव बाऊलकर यांची निवड झाल्याचे निवडणूक निर्णय अधिकारी एस गल्लेवार यांनी जाहीर केले. यावेळी नवनिर्वाचित चेअरमन यांचा सर्व संचालकांनी सत्कार केला.
विविध कार्यकारी सेवा सहकारी संस्था मर्यादित तामसा, तालुका हदगाव, जिल्हा नांदेड या संस्थेचे चेअरमन कैलासवासी रंगराव गोविंदराव माने यांचा दिनांक 14/1/2024 रोजी मृत्यू झाल्यामुळे संस्थेचे चेअरमनपद हे रिक्त झाले होते. त्याप्रमाणे संस्थेने माननीय सहाय्यक निबंधक सहकारी संस्था हदगाव यांना कळविण्यात आले होते. त्यानुसार माननीय जिल्हा सहकारी निवडणूक अधिकारी तथा जिल्हा उपनिबंधक सहकारी संस्था नांदेड यांनी त्यांचे आदेश दिनांक 19 ऑगस्ट 2024 अन्वये रिक्त झालेल्या अध्यक्षपदाची निवड करण्यासाठी माननीय श्री एस जी गंदलेवार, सहाय्यक निबंधक सहकारी संस्था हदगाव यांची प्राधिकृत अधिकारी म्हणून नियुक्ती केली होती. त्या अनुषंगाने संस्थेच्या संचालकामधून स अध्यक्षाची निवड करण्याबाबत ची संचालक मंडळ सभेची सूचना संस्थेचे सचिव यांनी दिनांक 17/9/2024 रोजी काढून सदर सभा दिनांक 25/9/2024 रोजी दुपारी ठीक 1 वाजता संस्थेचे कार्यालय तामसा येथे प्राधिकृत अधिकारी यांच्या अध्यक्षतेखाली आयोजित केली होती. सदर सभेची सूचना संस्थेचे एकूण 13 संचालक यांना तामील करण्यात आली होती. परंतु सदर सभेस एकही संचालक उपस्थित न झाल्याने सदर सभा तहकूब करण्यात आली. त्या दरम्यान विधानसभा सार्वत्रिक निवडणूक 2024च्या अनुषंगाने आचारसंहिता अंमलबजावणी व माननीय राज्य निवडणूक प्राधिकरण यांची सूचना यामुळे दिनांक 31/12/2024पर्यंत सदर सभा घेता आली नाही. माननीय राज्य सहकार निवडणूक प्राधिकरण पुणे यांचे आदेश दिनांक 3/1/2025नुसार नैयक्तिक रिक्त पदे भरणेबाबत उचित कारवाई करण्याबाबत सूचना प्राप्त झाली आहे. त्या अनुषंगाने संस्थेने दिनांक 9/1/2025 रोजी संस्थेच्या चेअरमन पदाची निवड करण्याबाबत सभेची सूचना काढून ती सर्व संचालकांना तामील करण्यात आली. सूचनेनुसार सदर सभा दिनांक 16/1/2025 रोजी दुपारी ठीक 1 वाजता संस्थेचे कार्यालय तामसा येथे अध्यासी अधिकारी माननीय श्री SG Gandlewar साहेब, सहाय्यक निबंधक, सहकारी संस्था हदगाव यांच्या अध्यक्षतेखाली आयोजित करण्यात आली होती. त्या अनुषंगाने आज दिनांक 16/1/2025 रोजी संस्थेचे नवनियुक्त अध्यक्ष म्हणून श्री नामदेव कृष्णाजी बाऊलकर यांचे एकमेव अर्ज प्राप्त झाल्याने त्यांची चेअरमन पदासाठी नेमणूक नियुक्ती झाली, अविरोध नियुक्ती झाली.
कार्यकारी सेवा सहकारी सोसायटीची आज चेअरमनपदाची निवड होती. आज ही सर्व संचालक मंडळाच्या सहकार्याने, म्हणजे सर्वांच्या एकमतानं माझी नामदेव कृष्णाजी बाऊलकर यांनी निवड झालेली आहे. आणि सोसायटीच्या भरभराटीबद्दल काही जे संघ आहे तो विकास करण्याचं सर्व संचालक मंडळांना विश्वासात घेऊन ते कार्य पार पाडण्याचं मी सगळ्यांना त्यांना आश्वासन दिलेलं आहे आणि तो सर्व व्यवस्थितशीर कार्यभार होईल हीच अपेक्षा आहे.